दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणाची मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल. धर्मादाय सहआयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी सर्वपक्षीयांचं पुण्यात आंदोलन. अधिकाऱ्यांवर चिल्लर फेकली, रुग्णालयाच्या पाठीलाही काळं फासलं, रुग्णांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप. हिंगोली ट्रॅक्टर विहिरीत कोसळला, सात महिलांचा दुर्दैवी मृत्यू. मुख्यमंत्र्यांकडून मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर. नागपूरमध्ये भाजीच्या ठेल्यावरून भर बाजारात गोळ्या घालून एका तरुणाची हत्या, चॉपरनंही केले वार, व्हिडिओ साम टीव्हीच्या हाती. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल हे दाऊद इब्राहिमचे हस्तक, त्यांची संसदेत उभे राहून बोलण्याची लायकी तरी आहे का? संजय राऊतांचा घणाघात. नाशिकमध्ये गारपीट आणि अवकाळी पावसामुळे कांदा द्राक्ष उत्पादकांचं मोठं नुकसान. जळगाव आणि लातूरला फटका. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांकडून नाशिक जिल्ह्यात पाहणी.